सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये आपल्या श्राव्य पुस्तक मालेमधलं, ऑडिओ बुकमधलं हे पाचवं पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहोत. पुस्तकाचं नाव आहे आरसा. ची व्ही जोशी हे त्याचे लेखक आहेत. यांचं एक पुस्तक आपण पुस्तक परिचयामध्ये केलेलं होतं, हास्य चिंतामणी नावाचं. आता हे त्यांचं पुस्तक आपण ऑडिओ रूपामध्ये आपल्या वाचकांच्या समोर आणतोय. तेव्हा या पुस्तकाचे प्रकाशक आहेत कॉन्टिनेंटल प्रकाशन आणि आपण जी आवृत्ती रेफर केली आहे ती एकोणीसशे पंच्याऐंशीची आहे. विनोदी पण मार्मिक लिहिण्यासाठी चिवींची प्रसिद्धी होती. त्याला अनुसरूनच या गोष्टी आपण निवडलेल्या आहेत. तेव्हा आता गोष्टींकडे वळूया. पण या गोष्टी ऐकताना आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे की या गोष्टींची जी प्रथम आवृत्ती होती ती एकोणीसशे एकोणसाठ साली प्रसिद्ध झाली होती आणि चिवींचा आग्रह असायचा की ते मराठी शब्दांचा जेवढा शक्य होईल तेवढा वापर आपल्या लेखनामध्ये करत असत, म्हणजे दुसऱ्या भाषेतले शब्द शक्यतो वापरत नसत. त्याला अनुषंगून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकायच्या आहेत. तेव्हा चला तर मग ऐकूया आरसा या त्यांच्या कथासंग्रहामधल्या वेगवेगळ्या कथा.
गुळाची चव पण कळली गोष्टीचा हा पुढचा भाग. मागच्या भागात आपण पाहिलं होतं की भिवा आणि पारूचं लग्न झालं होतं आणि ते हरणगाववरनं निमगावला आले होते. पारूने धर्मशाळेत तीन दगडांची चूल भांडून भाकरी करायला प्रारंभ केला. भिवानी तिच्यापुढे पावशेर दूध, दोन आण्याचं लोणी आणि पावाचा मोठा तुकडा असे जिन्नस आणून ठेवले. हे काय, आज दूधपाव आणणार आहे असं आधी सांगितलं असतं तर भाकरीचा पसारा मी मांडला नसता, ती म्हणाली. पारू, दूध पाव आणि लोणी हे जिन्नस माझ्याकरता बी नाहीत आणि तुझ्याकरता बी नाहीत. मग आणलेत कशाला? देवापुढे नैवेद्य दाखवायला? देवापुढे नाही पर देवीपुढे नैवेद्य दाखवायला आणले आहेत, भिवा हसून म्हणाला. कुठली देवी? तिने रागाने विचारलं. ही आमची चंपी, तीच माझी देवी आहे, भिवा म्हणाला. ही कुत्री तुमची देवी आहे? उचलली जीभने लावली टाळ्याला. कुत्रीला देवी म्हटल्याने खऱ्या देवीचा अपमान नाही का होत? ते मला अनाड्याला काय समजतो, पण या कुत्रीच्या पुण्याईवर मला रोजचे पाच पाच रुपये तरी भेटतात. माझी तीच अन्नदाती आहे म्हणून मी तिला देवी म्हणतो. तिला शिळी भाकर खायला घातली तर ती बरोबर काम कशी देईल? दूध, पाव, अंडी असा खुराक तिला घातला तरच तिचं दैविक बळ टिकून राहील. तू नि मी भाजी भाकरी आणि एखाद दिवशी भात खाऊनच दिवस काढले पाहिजेत. दिवसातून दहा वेळ मात्र आपल्याला चहा पाहिजे हा.
भिवाच्या म्हणण्यात तथ्य आहे असं पारूला वाटलं. तिने विचारलं, तर मग चंपी तुमच्याकडे यायच्या आधी तुम्ही कोणता उद्योग करीत होता? कलईवाल्याची नक्कल करत ओरडून तो म्हणाला, कलई लावायची का कलई? ही बग्गी आणि हा बैल पहिल्यांदा माझ्या कलईच्या धंद्याचं सामान होतं. या बगीतून मठी, कोळसे, कथील घेऊन मी गावोगाव हिंडत होतो. पुढे एका गावात एक साधू नदीत बुडत होता, त्याला जिता बाहेर काढला. त्यानं ही मंतर घातलेली कुत्री मला बक्षीस दिली. दीड साल झालं त्या गोष्टीला. भिवा कलईवाला आता जादूची कुत्रीवाला झालाय. चंपीची निगा राखणं मोठं जिकिरीचं काम होतं. सकाळ संध्याकाळ तिला बहिर्दिशेला न्यावं लागे. तिथे तिला दुसऱ्या कुत्र्यांचा संपर्क होऊ नये म्हणून जपावं लागे. दररोज तिचे केस विंचरून त्यात उवा वगैरे होत नाही तशी खबरदारी घ्यावी लागली. तिच्या केसांवर पोमेड चोपडावं लागे. तिच्या वेगाल्या झुली आणि फिती धुवून स्वच्छ कराव्या लागत. खेळायला जाताना तिच्या पायात घुंगुरवाळे घालावे, ते रात्री बाहेर काढावे लागत. तिची काही औषधं होती ती ठराविक वेळी तिला द्यायची. तिला चांगलं चुंगलं खाणं पिणं करायचं. उकाड्यात तिला पंख्याने वारा घालावा लागे तर थंडीच्या वेळी तिच्यावर उबदार पांघरुणं घालावी लागत. ही झाली चंपीची ऐट. आता पारूची दैना कशी होती ते पाहिलं पाहिजे. सकाळी उजाडताच चहा तयार करायचा. नंतर भिवाला उठवून तो आणि ती एकत्र चहा घेत. मात्र त्याच वेळी चंपीला दूध द्यावं लागे. प्रथम प्रथम पारूबद्दल चंपीला मत्सर वाटू लागला, पण तिच्या येण्याने आपल्या आईशारामात काही कमी पडत नाही हे जेव्हा चंपीच्या लक्षात आलं तेव्हापासून ती पारूवर भुंकेनाशी झाली. चहापान झाल्यावर वेणीफणी आणि पाणवठ्याच्या जागी भिवा चार चार दिवसात आंघोळ करीत नसे, पण पारूला चांगले संस्कार घडले असल्याने ती मात्र न चुकता रोज आंघोळ करीत असे. त्यानंतर धुणी धुवून ती उतार्याच्या जागी परत यायची. तीन दगडांच्या चुलीवर भाकर कोरड्यास तयार करी आणि नवऱ्याची वाट पाही. ऐन दुपारी तो बगी हाकत परत येई. मग दोघेजण भाकरी खात आणि चंपीचं राजविलासी खाणं होई. बैलाला वैरण पाणी, धुणं झाल्यावर बगी धुवून काढावी लागे. दुपारी पुन्हा चंपीची सजावट करावी लागे. चंपी तशी मोठी सरळ नव्हती. केस विंचरून घेताना जर तिला धक्का लागला तर विंचरणाऱ्याच्या हाताचा लचका तोडायला कमी करत नसे. संध्याकाळच्या वेळी भिवा चंपीला घेऊन फेरी मारायला जायचा आणि पारू बाजारहाट करून संध्याकाळचं जेवण तयार करायची. चंपीला झोप आणण्याचं काम भिवा करीत असे. बगीत मऊ गादी घातलेली होती, तिच्यावर चंपी पडून राही. तिला झोप आणण्याकरता गाणी म्हणत पंख्याने वारा घालत भिवा बसून किंवा त्याच गादीवर पडून राही. पारू बिचारी बगीच्या चार चाकांच्या मध्ये जमिनीवर घोंगडी टाकून पडून राही. तिचा जीव झोपे वाचून तळमळत राही. आपलं पारूशी लग्न झालंय या गोष्टीची भिवाने दखल घेतली नव्हती. अशा वीस पंचवीस रात्री गेल्या आणि त्यांना जोडणारे दिवस गेले.
चंपीच्या आराधनेत निमग्न झालेल्या भिवाच्या मठ्ठ डोक्यात आपल्या नवीन आणलेल्या बायकोविषयी पत्नी प्रेमाचा अंकुर फुटला नव्हता. पारू आपली, आपल्या कुत्रीची, बैलाची आणि बगीची फक्कड निगा राखते म्हणून ती एक अत्यंत उपयोगी मैत्रीण आपल्याला लाभली असं तो समजे आणि तसाच तिच्याशी वागे. पारूच्या हृदयाला त्याचा हा मठ्ठपणा तीव्रपणे बोचू लागला. त्याच धर्मशाळेत एक गोसावी बाबा उतरला होता. तो या जोडप्याकडे आणि कुत्रीकडे कौतुकाने पाहायचा. पारूच्या विस्तवातून पुष्कळदा तो चिलमीकरता निखारे मागून घ्यायचा. भिवाशी इकडल्या तिकडल्या गोष्टी करायचा. त्याला वाटत होतं की ही दोघं एकत्र राहत असली तरी इतक्या संयमपूर्ण रीतीने राहतात तेव्हा ही बहीण भावंड असली पाहिजे. एके दिवशी पाऊस पडत असल्याने जमीन भिजली होती. चार चाकांच्या मध्ये जमिनीवर पडून राहणं अशक्य होतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी पारू नवऱ्याला म्हणाली, भिवा, आज मी कुठे झोपू? भिवा म्हणाला, बगीच्यात आपल्या तिघांना पुरल इतकी जागा नाही. मी धरमशाळेत झोपून तिला जागा तुला दिली असती तर चंपीला ते खपायचं नाही, तुझ्याजवळ राहायची नाही. पारू रागाने म्हणाली, तर मग तू आणि चंपी धर्मशाळेत पडा, मी एकली बगीत झोपेन. जरा विचार करून भिवा म्हणाला, चंपीला बगीतच ठेवलं पाहिजे. तिच्या जीवाला आपण जितकं जपू तितकं थोडंच आहे. तिला बाहेर ठेवली आणि कोणी चोरून न्यायचा नाही तर विष घालायचा. कोणाचं बरं बघवतंय बरं लोकांना. कुत्रीच्या जीवाला जपलं पाहिजे आणि बायको पावसात भिजून आजारी पडून मरून गेली तरी हरकत नाही, असंच आहे ना तुझं म्हणणं? पारू रागाने म्हणाली. तिच्या पाठीवरून हात फिरवत भिवा म्हणाला, पारू, अशी गुस्सा करू नकोस. चंपीला नीट सांभाळलं तरच आपला परपंच नीट सुरळीत चालल. तिचं बरं वाईट झालं तर पुन्हा कलय लावायची आपल्या नशिबात येईल ग. आज पाच रुपये कधी दहा रुपये रोज मिळतात, त्याऐवजी रुपया आठ आणे याच्यावर रखडपट्टी करावी लागेल. रखडपट्टी आता काय कमी करायला लागतीये? चार दिवस एका ठिकाणी मुक्काम नाही आणि रात्रंदिवस त्या कुत्रीच्या तैनेतीत राहिल्यामुळे तुम्हाला बायकोची आठवणसुद्धा होत नाही, पारू म्हणाली. तरी त्याच्या डोक्यात काही उजेड पडला नाही. पारूने आपलं सगळं रक्त धर्मशाळेत टाकून त्याच्यावरती आडवी झाली. साहजिकपणे तिला झोप येईना. डोक्यात विचारांचा कल्लोळ माजला. काही वेळाने विचार असह्य होऊन ती ओक्साबोक्शी रडू लागली. गोसावी बाबांना तिची दया आली. ते म्हणाले, बेटा तू का रडतेस? तुझ्या भावाने तुला दुखवलं तर नाही ना? आपलं रडं आवरून ती म्हणाली, तो माझा भाऊ नव्हे. तो तुझा भाऊ नव्हे? मग कोण आहे तो तुझा? आणि अशा परक्या माणसाबरोबर खुशाल भटकतेस हे चांगलं का म्हणायचं? बाबाजी, तो माझा भाऊ नाही आणि परका पुरुषही नाही, तो माझा नवरा आहे. आश्चर्याचा धक्का बसल्यासारखं करून बाबा म्हणाले, मग तुम्ही नवरा बायको असून अशा तऱ्हेने तुटकपणाने कसं वागता? ब्रह्मचर्य पालनाची शपथ बिपत घेतली आहे काय?
शपथ घेतली नाही, पण बाबाजी तो शपथ घेतल्यासारखा वागतो. त्या कुत्रीवर पैसा कमावतो म्हणून कुत्रीकडेच सगळं त्याचं लक्ष आहे. तिच्यापुढे बायको देखील त्याला नकोशी झाली आहे. आईच्या जाचातून सुटण्याकरता मी लग्न केलं या फिरस्त्याशी, पण याच्याबरोबर राहण्याने मला कुत्रीचा जाच सोसावा लागतोय, असं म्हणून पुन्हा ती थोडीशी रडली आणि तिने आपलं सर्व वृत्त गोसावी बाबांना सांगून टाकलं. बेटी, डोळे पुस, तुझं दुःख आता मला समजलं. आठ दिवस मी तुमच्याकडे बघतोय. तुझ्या तोंडावरचं दुःख मला दिसत होतं, पण मला वाटत होतं की तुझं लग्न न झाल्यामुळे ते दुःख आहे. मग आता उलगडा झाला ना बाबाजी, काही करा आणि आम्हाला खऱ्या नात्याप्रमाणे राहता येईल अशी तजवीज करा. बाबांनी तिची विनंती मान्य केली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या एका हॉटेलमधून चहा पिऊन भिवा माघारी आला. चंपीला दूध आणि पाव घालण्यासाठी तो बगीकडे आला, पण आज चंपी नव्हती. तिला ज्या साखळीने बगीशी जखडून टाकण्यात येत असे ती साखळी जशीच्या तशी होती. ते पाहून तो पारूवर दरडावून म्हणाला, चंपी कुठे गेली? तिला एकटीला जाऊ देऊ नको असं हजारदा तुला बजावलेलं होतं, पण आज ढिलाई झाली. मी नाही तिला सोडलं, मी खाली नदीवर गेले होते, तेवढ्यात कोणीतरी तिला सोडून नेलेलं दिसतंय. धर्मशाळेतल्या लोकांना त्यांनी विचारलं, पण त्यांनाही चंपी सुटली कशी हे सांगता येईना. तो सगळीकडे हिंडायला लागला, मोठ्यांनी ओरडत, चंपे चंपे. पण त्याला भेटण्यासाठी चंपी आली नाही. तास दोन तास अतिशय घाबरलेल्या अवस्थेत काढून तो थकला आणि त्यांनी गोसावी बाबांना प्रश्न विचारला, कुठे आहे चंपी? त्याने डोळे मिटून थोडं चिंतन केलं आणि ते म्हणाले, बेटा, माझ्या ध्यानात तुझी कुत्री आली आहे. तिच्या वाईटावरती टिपलेले तीन इसम काठ्या घेऊन तिच्या पाठी लागले. तिने बिचारीने त्यांचं काय केलंय, पण निव्वळ तुझा हेवा. भिवा जागचा उठून म्हणाला, तिला सोडवायला जातो मी, सांगा कुठे आहे ती? बाबा डोळे मिटून म्हणाले, अरे ही झालेली गोष्ट मी पाहतोय, आता जाऊन काय उपयोग? व्हायचं ते झालं. दोघांनी मागून आणि एकाने पुढून हल्ला करून तिला ठार करून टाकलं. भिवानी चंपे असं करून मोठ्याने गळा काढला. पारू जवळ आली आणि त्याचे डोळे पुसत त्याला कुरवाळत तिने विचारलं, काय झालं चंपीला? त्याने काही उत्तर दिलं नाही, पण त्या तसल्या शोकात पारूच्या कुरवाळण्यापासून आपल्या शरीरावर अननुभूत सुखसंवेदना उत्पन्न होत आहेत असं त्याला भास झाला. एक झाडूवाला डोक्यावर घमेलं घेऊन तिथे आला. त्याने भिवाला रामराम करून, जादूगार, तुमच्या हुशार कुत्रीचा मुर्दा घेऊन आलोय, लई वंगाळ झालं बघा, असं म्हणून घमेलं खाली ठेवलं. त्यात चंपीचं प्रेत होतं. भिवाला अनिवार्य शोक झाला. त्यांनी झाडूवाल्याच्या मदतीने प्रेताला मूठमाती दिली. रात्री त्याला जेवण गेलं नाही आणि काही वेळ शोक केल्यानंतर तो बगीत जाऊन स्पुंदत बसला. गोसावी बाबांनी पारूला खूण करून जवळ बोलवलं आणि सांगितलं, मुली, तुझ्या सुखाकरता मीच त्या कुत्रीची अशी विल्हेवाट लावली. केवळ निर्वाहाचं साधन म्हणून तो चंपीकडे पाहत नव्हता, त्याची तिच्यावर भावना जडली होती, तिची भक्ती त्याला वाटत होती. पारू म्हणाली, इतकी की नवीन लग्न करून आलेल्या बायकोकडे ढुंकून देखील त्यांनी पाहिलं नाही कधी.
बाबांनी तिला उपदेश केला, आता नवऱ्याचा शोक नाहीसा करून टाक, भगवान तुझं कल्याण करो. आणि भगवानांनी खरोखरच तिचं कल्याण केलं. बगीत नवऱ्याजवळ बसून त्याला अंजारून गोंजारून तिने समाधानाच्या गोष्टी सांगितल्या. गोष्टी सांगता सांगता दोघांनी एकमेकांना दिलासा दिला. दुसऱ्या दिवशी तिच्याबरोबर तो जागा झाला. कुत्रीचे खेळ दाखवून पुष्कळ पैसे मिळवत कुत्रीच्या आराधनेत घालवल्यानंतर सौख्याचा हा ठेवा आपल्याला विनायास मिळालाय त्याचाच उपभोग घेण्याचं त्याने ठरवलं. तो तिला म्हणाला, पारू, आपण आता गरिबीचा पण सुखाचा संसार करू. पुन्हा मी माझा कलईवाल्याचा धंदा करीन. तू बाता चालवत जा, मी कलई लावीन. ही बगी आणि हा बैल यांचा उपयोग पहिल्यासारखा कलईच्या कामाकडे करूया. आता नवरा बायकोंच्या पुढे नवं क्षितिज निर्माण झालं होतं.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.